Republican Party of India Athawale गटाच्या वतीने पनवेलमध्ये केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत भव्य प्रचार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रचार मेळाव्यासाठी भाजपसह महायुतीचे प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची घोषणा RPI Raigad जिल्हाध्यक्ष तसेच महानगरपालिका निरीक्षक नरेंद्र गायकवाड यांनी दिली. दरम्यान महायुतीच्या प्रचारासाठी पक्षाचे सर्व शहराध्यक्ष आणि कार्यकर्ते उत्साहाने सहभागी होत असून महायुतीचे काम प्रामाणिकपणे आणि शिस्तबद्ध पद्धती करण्याचे स्पष्ट आदेश रामदास आठवले यांनी दिले आहेत. मात्र काही कार्यकर्त्यांकडून पक्षविरोधी भूमिका घेतली जात असल्याचे निदर्शनास आल्याने पक्षाने कठोर पावलं उचलत यामध्ये 10 कार्यकर्त्यांचे 6 वर्षासाठी निलंबन करण्यात आले असून 7 कार्यकर्त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असल्याचे नरेंद्र गायकवाड यांनी सांगितले.
त्यांच्यासमोर मी दिलगिरी व्यक्त करतो की आपल्याला दिलेल्या वेळेनुसार मी इथे पोहोचू शकलो नाही. आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश मुख्य हा आहे की जी पनवेलची सार्वत्रिक निवडणूक आहे 2026ची, या निवडणुकीमध्ये महायुतीचे आमचे 78 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्यातले आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे की भाजपचे 71 आहेत, शिवसेना शिंदे गटाचे 4 आहेत, राष्ट्रवादी अजितदादा पवारांच्या पक्षाचे 2 आहेत आणि RPIचा 1 उमेदवार आहे. असे 78 उमेदवार या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहोत आम्ही. आणि याच अनुषंगाने प्रचाराच्या निमित्तानं महाराष्ट्रातून म्हणजे राज्यभरातून आणि देशभरातून अनेक नेते पनवेलमध्ये प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी येत आहेत. उद्या 11 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता याच ठिकाणी शाळेच्या आपल्या मैदानावरती आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी मेळावा होणार आहे. या ठिकाणी आठवले साहेबांच्या सोबत भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. लोकनेते रामशेठ ठाकूर उपस्थित राहणार आहेत, आमदार प्रशांतदादा ठाकूर उपस्थित राहणार आहेत, आमदार महेश बालदी उपस्थित राहणार आहेत आणि येणारे पाहुणे या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. उद्या भव्य दिव्य असा मेळावा या ठिकाणी होईल आणि या पनवेल महानगरीमध्ये मुंबईवरून स्थायिक झालेले अनेक आमचे जे धम्मबांधव आहेत, आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय काम करणारे आणि आदरणीय आमदार रामदासजी आठवले साहेबांना मानणारे असे सर्व कार्यकर्ते या कामोठे, खारघर, विचुंबे, तळोजा या सर्व परिसरामध्ये या ठिकाणी वास्तव्यास आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात हा मतदार आमचा या ठिकाणी वाढलेला आहे. आणि या ठिकाणी आपण माहितीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जात असताना आमच्या सर्व धम्म बांधवांना, आंबेडकर चळवळीच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करण्यासाठी उद्या आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी येत आहेत. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद आहे. दुसरा महत्त्वाचा विषय या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या 5 तारखेला प्रभात पर्ववरती आमच्या पक्षातील माझे काही नाराज जे पदाधिकारी आहेत त्यांनी त्या ठिकाणी प्रभात पर्व या आपल्या पत्रकार बंधूंना बोलवलं आणि तिथे काही त्यांनी जिल्हाध्यक्षांवरती असतील जी काही त्या ठिकाणी चिखलफेक केली, त्याबद्दल खऱ्या अर्थाने आपणास इथे मी बोलवलेलं आहे. माहितीच्या माध्यमातून आपण निवडणूक लढत असताना RPIचा एक उमेदवार आहे आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि भाजपचे उमेदवार आहेत आणि हे सगळे उमेदवार या ठिकाणी महायुतीतून एकत्र लढत असताना ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पक्षातील ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी महायुतीच्या विरोधात जाऊन भूमिका घेतलेली आहे त्या सर्वांवर त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी, जबाबदार व्यक्तींनी त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे. या ठिकाणी कामोठे शहरामधील प्रभाग क्रमांक 12 अ मध्ये जो आमचा RPIचा एक उमेदवार जो आहे प्रभाकर शाबा कांबळे यांच्या विरोधात आमच्याच पक्षातला एक कार्यकर्ता आशिष कदम यांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्याला आम्ही आमच्या पद्धतीने पक्षाच्या माध्यमातून समज दिल्यानंतर, सांगितल्यानंतर त्यांनी तो फॉर्म मागे घेतला नाही. त्यामुळे काही दिवसापूर्वी आपण त्याच्यावरती पक्षशिस्तभंगाची कारवाई करून त्यांचं आपण 6 वर्षासाठी निलंबन केलेलं आहे. तसेच याच कामोठे शहरात राहणारा गौतम कांबळे जो म्हणून एक कार्यकर्ता आहे तो देखील पक्षविरोधी सतत स्टेटमेंट करत होता, त्याच्यामुळे तो त्या प्रचारात सहभागी होता अशी कदमच्या, म्हणून त्यांची देखील आपण 6 वर्षासाठी त्यांचंही देखील निलंबन केलेलं आहे. इथं पक्षशिस्त राहिली पाहिजे, राखली गेली पाहिजे आणि आपण ज्यांच्यासोबत आहोत त्या माहितीतील प्रत्येक उमेदवाराला या ठिकाणी प्रामुख्याने RPIची मदत झाली पाहिजे आणि RPIचे कार्यकर्ते त्या ठिकाणी तशा पद्धतीचं काम केलं पाहिजे. हा जो आदेश होता आणि जो आशिष कदम यांच्यासोबत जाऊन जो कोणी पदाधिकारी प्रचारात सहभागी त्यांच्या होईल किंवा महायुतीच्या विरोधात जाऊन जो कोणी प्रचारात सहभागी असेल अशा पदाधिकाऱ्यांवर, कार्यकर्त्यांवर कारवाई करू असे स्पष्ट आदेश मी त्यावेळेस दिलेले होते. गेल्या 5 तारखेला प्रभात पर्वच्या समोर आमच्या पनवेलचे प्रभारी मोनीश गायकवाड आणि त्यांच्या सर्व सोबत असलेल्या सहकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षविरोधी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलेले आहे. आशिष कदमला जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे आणि प्रभाकर कांबळे हे आयात उमेदवार आहेत असं जाहीर करून आणि पक्षाच्या विरोधात जाऊन तरी पक्षाचा आदेश न पाळता ज्या काही घटना त्या ठिकाणी त्यांनी घडवल्या, ज्या काही जे काही ते बोलले गेले त्याच्यावर खऱ्या अर्थाने कारवाई करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मी आज पनवेलचे प्रभारी, तृणमूल पार्टी ऑफ इंडियाचे पनवेल प्रभारी मोहनजी गायकवाड यांना 6 वर्षासाठी पक्षातून निलंबित करत आहे. त्याचसोबत पनवेल महानगर क्षेत्राचे उपाध्यक्ष प्रभू जाधव यांना देखील 6 वर्षासाठी निलंबित करत आहे. प्रवीण जाधव यांना देखील 6 वर्षासाठी निलंबित करत आहे. विजय गायकवाड जे स्वयंघोषित पनवेल विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत, त्यांना कुठलेही अध्यक्षपद मी कधीही दिलेलं नव्हतं, ती जबाबदारी त्यांच्यावर दिलेली नव्हती. त्या विजय गायकवाड यांचं देखील मी 6 वर्षासाठी त्या ठिकाणी निलंबन करीत आहे. शरद पाटील पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत असे सर्वांना सांगायचं आहे, परंतु त्यांच्याकडे देखील कुठलेही पद नव्हतं. त्या शरद पाटलाचं देखील 6 वर्षासाठी निलंबन होत आहे. नवीन सोनावणे, राजू इंगळे, संतोष सोनकांबळे, सूरज कदम हे सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहून पक्षाच्या विरोधी त्यांनी भूमिका घेतली असल्या कारणाने त्या सर्वांचं 6 वर्षासाठी मी निलंबन करत आहे.